दरम्यान सोयाबीन खरेदीला आता जर मुदतवाढ दिली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा बुलढाण्यातले शेतकरी नेते Ravikant Tupkar यांनी दिलाय. वेळ गेलेली नाहीये, मुदतवाढ द्या अशी मागणी Ravikant Tupkar यांची आहे.
सोयाबीन खरेदीला सरकारने मुदतवाढ दिलेली नाही आणि त्यासाठीच आता शेतकरी आक्रमक झालेले आहे. आपल्यासोबत शेतकरी नेते Ravikant Tupkar आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, एकूण आपण जर बघितलं तर आज देखील मुदतवाढ, सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळण्याची अपेक्षा होती शेतकऱ्यांना. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देखील तो निर्णय होऊ शकलेला नाही.
एक तर जो सरकारचा भाव आहे तो 4892 रुपये फार कमी आहे. प्रत्यक्ष एका क्विंटलचा उत्पादन खर्च 7,000-7,500 रुपये आहे. किमान 7,500-8,000 रुपये भाव आम्हाला खाजगी बाजारात मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी सरकारनं जी पावलं उचलायला पाहिजे होती, DOC निर्यातीचा निर्णय घ्यायला पाहिजे होता, तो घेतला नाही. त्याच्यामुळे ही वेळ आपल्यावर आलेली आहे. मग अशी वेळ आली तर आता ही सोयाबीन पूर्ण खरेदी करणं ही सरकारची जबाबदारी आहे. आता सोयाबीन खरेदी बंद असल्यामुळे 3,500 आम्हाला मार्केटमध्ये सोयाबीन विकावं लागतं अशी परिस्थिती आहे. लोकांनी ट्रॅक्टर भाड्याने आणलेले आहेत, बाकी वाहनं 8-8 दिवस झाले रांगेमध्ये लोक उभे आहेत. या सोयाबीनचं करायचं काय? जर सरकारने निर्णय घेतला नाही तर हे सगळं सोयाबीन आम्ही मुंबईच्या मरीन ड्राईव्हच्या अरबी समुद्रामध्ये आणून टाकू. आणि जर वेळ पडली, आता आमचा पेशन्स संपलेला आहे. शेतकऱ्यांच्या पोरांचा किती तुम्ही संयमाचा बांध अजून तुटेपर्यंत पाहणार आहात? आमचा पेशन्स संपलाय. जर सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळाली नाही तर वेळ प्रसंगी हजारो शेतकऱ्यांना घेऊन आम्ही मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं लक्षात ठेवा.
पण सरकारला तुम्ही या निर्णयासाठी काही अल्टिमेटम देत आहात का?
हे बघू, आम्ही 2-4-5 दिवस अजून वाट बघू, नाही तर आम्ही सगळे शेतकरी घेऊन मुंबईला येणार. आणि आम्ही मुंबईला आलो की कसं होतं हे सरकारला, याच्या अगोदरच्या सरकारला माहीत आहे. आम्ही असं.